जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिकाताई मोहन पानवे यांचा वाढदिवस सामाजिक कार्यक्रमातून साजरा करण्यात आलाय. जिजाऊ सामाजिक शैक्षणिक संस्थेचे संस्थापक निलेश भगवान सांबरे हे भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार होते. त्यांनी निवडणूक काळात कल्याणकरांना जी आश्वासनं दिली होती त्याची पूर्तता मोनिका पानवे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत केली आहे. एकाच दिवशी तेवीस उपक्रमांची सुरुवात आज झाली असून त्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी पाच मोफत अभ्यासिका व क्लासेस, महिला सक्षमीकरणासाठी पाच मोफत विविध प्रशिक्षण केंद्र, ज्येष्ठ नागरिकांसाठी पाच योगा क्लासेस व शिवचरित्र व्याख्यान, कल्याणकर यांच्या आरोग्यासाठी पाच मोफत आरोग्य क्लिनिक, मोफत ऑटो रिक्षा प्रशिक्षण, युवकांसाठी स्पर्धा परीक्षा केंद्र आणि मोफत सैन्य व पोलीस भरती केंद्र आदींचा समावेश आहे.
खऱ्या अर्थाने आज बघायला गेलं तर महिलाही जेव्हा सक्षम होईल तर ती आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल आणि कालाचीही गरज आहे. एक माणूस कमावून चार माणसं बसून खाऊन नाही चालणार. जेव्हा दोन्ही माणसं सक्षम होतील तेव्हा संसार व्यवस्थित चालू शकतो किंवा खऱ्या अर्थाने ताई आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल तेव्हा ती सक्षम होते. त्यासाठी जिजाऊ विविध उपक्रम हे राबवत असते. पण आज शिवण क्लासच्या ओपनिंगसाठी आपण इथे जमलेलो आहेत का जो दुपारचा वेळ असतो तायांना, निदान ताई शिवण क्लास जरी शिकली तरी दोन ब्लाऊज मारले, एखादा ड्रेस मारला तरी ती ताई दोन पैसे दिवसाला कमावू शकते. हा उद्देश आहे यामधला.
शहरामध्ये मागे लोकसभा आपण या वर्षी जी लढवली त्यावेळेस कल्याणकरांनी जे आश्वासन दिले, उद्या पराभूत झालो तरी वीस हजार मतांचं भरभरून प्रेम कल्याण शहराने आपल्यावर केले. जाती धर्मापलीकडे जाऊन जे सुशिक्षित मतदार आहेत ते जिजाऊच्या कामाने प्रभावित होऊन त्यांनी सर्वांनी मतदान केलेलं आहे. मग त्यांना आश्वासन दिलेल्या पूर्ततेसाठी पहिलं पाऊल आज उचलण्यात येत आहे. पाच जिजाऊच्या आरोग्य क्लिनिक होत आहेत, पाच ठिकाणी जिजाऊच्या गरिबांच्या मुलांना चांगल्या अभ्यासिकाचं ओपनिंग आहे. Mehndi classes, beauty parlour classes महिलांना सक्षमीकरणासाठी त्याचं उद्घाटन होत आहे. त्याचबरोबर दोन रक्तदान शिबिर आताच रुक्मिणी देवी रुग्णालयाला भेट देण्यात आली. इथली परिस्थिती बघितल्यानंतर प्रचंड दुःख होत आहे, मनाला वेदना होतात का मुंबईच्या बाजूला असणारं कल्याण महानगरी, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासापासून ज्याचं नोंद आहे कल्याण नगरीची, त्या कल्याण नगरीमधल्या रुग्णालयामध्ये लोकसंख्या प्रचंड वाढते. अनेक बिल्डर्स लोकांमध्ये पार्टनर राजकारणी घुसतायत, सत्ताधारी घुसतायत, मोठमोठे टॉवर होत आहेत. परंतु त्या शहराची परिस्थिती बघितली, पिण्याच्या पाण्याची दुरावस्था, रस्त्यांची दुरवस्था, आणि आता बघितल्यानंतर ज्या शहराचं ज्याच्यावर भार आहे त्या रुग्णालयामध्ये सदा एम डी फिजिशियन नाही आहे, पिडियाट्रिशियन नाही, गायनाईक नाही, इतकंच नाही तर सर्जन नाही. यापेक्षा दुसरी दुःखाची गोष्ट असूच शकत नाही. आताच आम्ही डॉक्टरांना आश्वासित केलं, उद्याला कमिशनर मॅडमची भेट घेतोय. जर महापालिका सक्षम नसेल तर आम्ही आमच्याकडनं, जिजाऊ संस्थेकडनं या रुग्णालयाला M D physician, M D gynaec, paediatrician, भले ते दोन दोन चार चार तास बसतील आणि फुल टाईम सर्जनची व्यवस्था करून देऊ का आमच्या कुठल्याही बांधवाला, भगिनीला रोग उपचारासाठी कुठल्याही खाजगी रुग्णालयात जाऊन मोठ्या प्रमाणात पैसे द्यावे लागणार नाही. ज्यांची परिस्थितीच नाही त्यांचं उद्या मरण होता कामा नये, त्यांना वाचवणे ते आपल्या कुटुंबातील व्यक्ती आहेत ते समजून वाचवण्यासाठी जिजाऊ कार्यरत राहील.
लोकसभेत चांगली मतं मिळालेली आहेत, तर आगामी विधानसभेसंदर्भात काय रणनीती असेल आपली?
सुरुवातच समजा ना तुम्ही, ज्यांनी ज्यांनी आश्वासन पूर्तता केली नाही, आपण बघितलं असेल का एकदा उमेदवार पराभूत झाला का दुसऱ्या निवडणुकीला दिसतो, ही आपल्या भिवंडी लोकसभेची परंपरा आहे. पण आम्ही नाही, आम्ही चार तारखेपासून ला पराभूत झालो तरी पाच तारखेपासून कामाला सुरुवात केलेली आहे. जी जी समाजाला आश्वासनं दिले ती येत्या दोन ते तीन वर्षामध्ये शंभर टक्के पूर्तता.
विधानसभेच्या किती जागा लढवणार?
बघूया आता कोकणची लोक आलेले आहेत आमच्याकडे, आता एवढ्या तर धुळ्या साईडची पण नंदुरबारवरून आलेले आहेत. बघूया आता जेवढ्या जेवढ्या प्रमाणात तरुण महाराष्ट्रातून सांगतील तेवढ्या सीट लढू आम्ही.
पर्यंत ह्या विभागामध्ये बऱ्याच काय महिला, काय कार्यकर्ते वगैरे नेहमी त्यांची प्रत्येकाची अशी मतदारांची, नागरिकांची अशी अपेक्षा असते की सरकारने आमच्या बा बाबतीमध्ये काहीतरी करावं, आमच्यासाठी काहीतरी करावं असं. परंतु ह्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या सांबरे साहेबांच्या लक्षात आल्या आणि सांबरे साहेब कुठल्या शासकीय यंत्रणेशी त्यांचा अधिकार नसतानासुद्धा ते नागरिकांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा जाणून आपल्यापर्यंत केवळ मतदान आणि वोटिंग मागण्यासाठी फिरले नाहीत, तर ते आपल्यापर्यंत काहीही उपक्रम घेऊन, मोफत उपक्रम उपक्रम घेऊन आपल्यापर्यंत ते पोचतात. या बाबतीमध्ये कल्याण नगरीमधून सगळ्या नागरिकांच्या बाबतीमध्ये नागरिकांच्या वतीने आम्ही सगळेजण त्यांना धन्यवाद देतो. आणि सांबरे साहेबांनी हा जो उपक्रम केवळ एकच नाही तर त्यांचे उपक्रम मोजायला गेले तर त्यांचे उपक्रम पुस्तकाशिवाय ते सांगता येऊ शकत नाही. त्याच्याबद्दल त्या सगळ्या उपक्रमाच्या बाबतीमध्ये आम्ही धन्य आहोत. आणि आम्ही आज सांबरे साहेब आमच्याकडे आले, त्यांच्या बाबतीमध्ये त्यांना आम्ही welcome करतो, स्वागत करतो. त्याचप्रमाणे त्यांच्याच पाठोपाठ मोनिकाताई स्वतः आता आमच्या एवढ्या पं पंच्याहत्तर महिलांची नोंद आज झालेली आहे, परंतु पंच्याहत्तर महिलांपैकी अकरा वाजले तरी काही महिला येऊ शकल्या नाहीत. तुम्हाला खेद वाटला असेल की इथे महिला तर काहीच नाहीत, आमच्याकडं पंच्याहत्तर महिलांची नोंद केलेली आहे. परंतु महिलांचा प्रश्न असा आहे की त्या मोनिकाताईच जाणू शकतात. मोनिकाताई सगळ्या महिलांच्या अगोदर त्यांनी त्यांना आदर्श दाखवून दिला की सकाळी साडेसहा वाजल्यापासून सहा वाजल्यापासून कल्याण नगरीमध्ये ते उपस्थित आहेत. आमच्या महिला इथे आलेल्या नाहीत, तर सगळ्या महिलांच्या बाब वतीने मी मोनिकाताईंना सुद्धा धन्यवाद देतो, कारण तुम्ही एवढे श्रम करून महिलांना कशी उपजीविका मिळू शकेल, महिलांचा हात कसं सबलीकरण होऊ शकेल या दृष्टीने तुम्ही जो हातभार लावता त्याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो.